TET अनिवार्यता संदर्भात महत्त्वाचा निर्णय. सुप्रीम कोर्टाने प्रकरण वरिष्ठ पीठाकडे पाठवले. आता सविस्तर होणार सुनावणी. बघा, हे प्रकरण वरिष्ठ पीठाकडे पाठवलेले आहे. आता सविस्तर होणार सुनावणी. टाइम्स नाव मराठी, 17 ऑक्टोबर 2025 ला आलेली ही बातमी आहे. TET update. पूर्ण देशात पहिल्या ते आठव्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या सरकारी शाळांच्या शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET अनिवार्य करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकावर आता सर्वोच्च न्यायालयाची मोठी पीठ सुनावणी करेल. सर्वोच्च न्यायालयात सुनावणी करणाऱ्या न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या पीठाने सांगितले की या याचिकेत अनेक कायदेशीर प्रश्न आणि पैलू आहेत. त्यामुळे हे पीठ या प्रकरणाला अशा इतर समान प्रकरणासोबत सुनावणीसाठी मुख्य न्यायाधीशाकडे अग्रसारित करते, ज्यामुळे वरिष्ठ पीठाची स्थापना करून या प्रकरणाशी संबंधित सर्व पैलूवर विस्तृत स्वरूपात सुनावणी केल्यानंतरच त्या कायदेशीर प्रश्नाचे उत्तर दिले जाऊ शकेल. बघा, आता त्याने वरिष्ठ पीठाकडे हे प्रकरण त्यांच्याकडे पाठवलेले आहे आणि त्यांची काय बातमी आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. याआधी झाली होती सुनावणी. याआधी उत्तर प्रदेश आणि काही राज्यामध्ये टीईटीच्या अनिवार्यतेला आव्हान देणाऱ्या याचिकावर सुनावणी झाल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने असे परीक्षा संपूर्ण देशात घेण्याचा आदेश दिला होता. सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर 2025 रोजी न्यायमूर्ती दीपांकर दत्ता, न्यायमूर्ती मनमोहन यांच्या पीठाने या प्रकरणात आपला निर्णय सुनावला. आता काय आहे टीईटीचा नियम? याच्या अनुसार वर्ग 1 ते 8 पर्यंत विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी TET pass करणे अनिवार्य आहे. हा नियम 2011 नंतर नियुक्त केलेल्या शिक्षकावर लागू आहे. ज्यांनी TET pass केले नाही त्यांना 2 वर्षाच्या आत TET pass करणे आवश्यक आहे, अन्यथा त्यांना अनिवार्य सेवानिवृत्ती घेणे लागेल. जे शिक्षक सेवानिवृत्तीसाठी जवळ आहेत आणि ज्यांची नोकरी 5 वर्षापेक्षा कमी शिल्लक आहे त्यांना या नियमात सूट देण्यात आली आहे. परंतु जर त्यांना पदोन्नती म्हणजेच त्यांना प्रमोशन हवे असेल तर TET pass करणे त्यांना देखील बंधनकारक आहे. आता मोठा निर्णय, TET शिवाय शिक्षकांना पदोन्नतीवर देखील बंदी आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार इयत्ता 1 ते 8 पर्यंतच्या वर्गामध्ये अध्यापन करणाऱ्या जिल्हा परिषद, खाजगी प्राथमिक तसेच अनुदानित माध्यमिक शाळेतील शिक्षकांसाठी TET परीक्षा अनिवार्य ठरवण्यात आली आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार आता फक्त TET पात्र शिक्षकांनाच मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख आणि विस्तार अधिकारी या पदावर पदोन्नती मिळू शकणार आहे. ज्या शिक्षकाकडे पदोन्नतीसाठी आवश्यक सेवा ज्येष्ठता आहे पण TET पात्रता नाही त्यांना पदोन्नती मिळणार नाही. केंद्र प्रमुखाच्या 50% पदाची भरती सरळ सेवा आणि उर्वरित 50% पदे पदोन्नतीच्या माध्यमातून केली जातात.
विस्तार अधिकाऱ्यांच्या नियुक्तीसाठीही हाच नियम लागू आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या 1 सप्टेंबरच्या आदेशानंतर सध्या मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख आणि विस्तार अधिकाऱ्यांच्या पदोन्नतीची प्रक्रिया देखील थांबवण्यात आली आहे. आता बघा, 17 ऑक्टोबर 2025ला जे आश्रमशाळेतील इयत्ता 1 ते 8ला शिकवणारे जे शिक्षक बांधव आहेत, त्यांना देखील महाराष्ट्र सरकारनं परिपत्रक काढलेले आहे की त्यांना TET बंधन, TET pass होणे त्यांना बंधनकारक केली आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.